Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे कॉर्न पकोडे. तर दिसता क्षणी तुम्हाला किती क्रेप्सी दिसत आहेत पाहू शकता एकदम. आता मी तुम्हाला असं करतानाही मस्त असा कुरकुरीत आवाज येत आहे. आता मस्त पावसाळ्यामध्ये ही नक्की हा आस्वाद घ्या आणि ही रेसिपी तुम्हाला पाहू शकता अशा प्रकारे मस्त पावसाळी सीझनमध्ये ही रेसिपी तुम्ही करून पहा. खूप टेस्टेड आहे, खूप मस्त आहे आणि पहिल्या प्रयत्नात यशस्वी होणारी आहे. तर चला मग वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. असे मार्केटला कणसं आले आहेत आणि कणसं तर आलेच आहेत, तर त्याच्यात आपण काही भाजून खाल्ले आहेत, काही उकडून रेसिपी पाहिली आहे, पण आज आपल्याला पकोडे करायचे आहेत. त्यासाठी प्रथम आपल्याला वरचं पूर्ण साल काढून घ्यायचे आहे. पाचोळा अशा प्रकारे तोडून घ्यायचा आहे. पाहू शकता किती सुंदर आपलं कणीस झालं निघालेलं आहे. प्रथम अशा प्रकारे दोन दोन घेतलेला आहे आणि आता आपल्याला एक एक अशा प्रकारे मी पूर्ण दाणे काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी एक एक पूर्ण दाणे ह्या कणसाचे काढून घेणार आहे. पाहू शकता एकदम इझी निघते, एकदम सहज निघणारी ही कृती आहे. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण काढून घेते आता मी. अशा प्रकारे मी सोलून घेतलेले आहेत मक्याचे दाणे, पूर्ण वेगळे करून घेतलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर झाले आहेत आणि थोडेसे पाकडून घेतलेले आहेत, जे की एक दोन दोरे निघतात ते काढून घेतलेले आहेत. पहा आता आपल्याला ह्याच्यातले दोन भाग करायचे आहेत. प्लेटमध्ये घेतलेले आहे, दोन भाग केलेले आहेत. पाहू शकता हा भाग आपल्याला अशाच कंडिशनमध्ये ठेवायचा आहे आणि हा भाग मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे ओबडधोबड करून घ्यायचा आहे. मिक्सरचा छोटा बाउल घेतलेला आहे, त्यात अशा प्रकारे मकाचे दाणे घालायचे आहेत आणि अगदी ओबडधोबड मी दळून घेणार आहे. आता अगदी एका राऊंडमध्ये एवढं बारीक होते, कारण सहज बारीक होते, कवळं होतं. हे स्वीट कॉर्न आहे त्यामुळे एकदम इझी बारीक होतं. बाउल घेतलेला आहे आणि हे सारण मी काढून घेत आहे. पाहू शकता जास्तही बारीक करायचं नाही, पाणी होत असतं. हे दुसरा राऊंड आहे. पाहू शकता अगदी ओबडधोबड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. उरलेले मी आपण साईडला ठेवले होते ते मका घालून घेत आहे मी. हे सारण एकत्र करायचं आहे आपल्याला. पाहू शकता एकदम परफेक्ट सारण झालेलं आहे आपलं. थोडीशी हळद घालायची आहे, नुसार मीठ टाकलेलं आहे आपण.
आता आपण टाकणार आहोत बेसन. प्रथम बेसन 1 चमचा आणि 2 चमचे, अशा प्रकारे 2 चमचे बेसन घातलं आहे. तांदळाचं पीठ 1 चमचा. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर घालू शकता. 1-2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातला आहे. कट केलेला घालत आहे मी. पाहू शकता कांदा आपल्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त घाला. मी एक छोटासा घातलेला आहे. ओवा थोडासा प्रेस करायचा आहे आणि घालायचा आहे. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. भरपूर असे लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्याची ओबडधोबड पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट झालेली आहे, पाहू शकता अगदी ओबडधोबड केलेली आहे. आता ती टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर अशा प्रकारे आपले पूर्ण सारण टाकून झालेलं आहे. पाहू शकता एकदम मस्त मेजरमेंट झालेलं आहे. हिरव्या मिरचीच्या ठिकाणी तुम्ही लाल मिरचीचाही यूज करू शकता. आता मी चमचा काढत आहे आणि हे सारण हाताने एकत्र करत आहे, जेणेकरून व्यवस्थित एकत्र होईल. आणि 2 चमचे आपण बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. एकदम असं मी सारण एकत्र करत आहे ना, तर भन्नाट असा सुगंध येत आहे, झणझणीत खमंग असा. केलेलं तेल घालत आहे मी 1 चमचा, 2 चमचे अशा प्रकारे. पाहू शकता मस्त असं कढईत तेल घातलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. पाहू शकता आता मी अगदी अलगदपणे अशा प्रकारे सारण घेणार आहे. अगदी छोटंसं अशा प्रकारे घेणार आहे आणि इझी सोडणार आहे. एकदम इझी सोडता येते. फक्त गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. टाकता येते. तुम्ही आवडीनं तुमच्या लहान मोठा आकार घेऊ शकता. अशा प्रकारे मी जेवढे मावतील तेवढे टाकून घेत आहे. खूप सुंदर होतात. पावसाळी सीझनमध्ये नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. पाहू शकता अशा प्रकारे मावतील तेवढे मी पकोडे टाकून घेतलेले आहेत. आहे त्या कंडिशनमध्ये 2 मिनिट ठेवायचे आहे. कंडिशनमध्ये 2 मिनिट ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. पाहू शकता टाकते वेळेस किती बुडबुडे होते, आता कमी बुडबुडे झालेले आहेत. तेलाचा तावही कमी झालेला आहे. पहा किती सुंदर थोडंसं हालचाल करत आहे. 2 मिनिटांनी 2 मिनटं झालेले आहेत. खालची साईड वरी करत आहे मी. पहा गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे.
एकदम मीडियम गॅसवर मस्त तळता येतात आणि मीडियम गॅस असले की मस्त आतून बाहेरून व्यवस्थित तळले जातात. गॅस फास्ट करायचा नाही. हळूहळू कलर चेंज होत आहे. पाहू शकता मस्त असे पकोडे आपले फुलत आहेत. 75% आपले पकोडे तळले गेलेले आहेत. तर आता 75% पकोडे तळले गेलेले आहेत, त्यासाठी मिरची तर लागणारच आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मिरची नुकलून आपल्याला 4 ते 5 अशाच प्रकारे टाकायची आहे, जेणेकरून एका कामात दोन कामं होतात आणि मस्त ही तळले जातात. तर पाहू शकता 75% पकोडे तळल्यानंतरच आपल्याला मिरची टाकायची आहे. जर अगोदर टाकली तर मिरच्या जास्त तळले जातील आणि परत टेस्ट तेवढी व्यवस्थित लागणार नाही. तर पाहू शकता मस्त असं मीडियम गॅसवर मी मिरच्या तळत आहे आणि त्यासोबत पकोडेही आपले क्रिप्सी कुरकुरीत तळले जातात. पाहू शकता तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत. पकोड्याचा कलरही मस्त क्रिप्सी आलेला आहे. पाहता क्षणी तुमच्या लक्षात आले असतील मस्त आपले पकोडे तळले गेलेले आहेत. तर चला मग काढून घेऊया आपण. काढते वेळेस अशा प्रकारे झारणं कडला तिरकं ठेवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित तेल वितळलं जाईल. आता पूर्ण तेल विरहित दिसत आहेत, पूर्ण तेल विरहित दिसत आहेत. आता मी काढून घेत आहे. अशाच प्रकारे उरलेलेही मी पकोडे काढून घेत आहे. पाहू शकता खूप मस्त झालेले आहेत, खूप सुंदर सुगंध येत आहे. आणि आता उरलेलेही अशाच प्रकारे, उरलेल्या सारणचेही अशाच प्रकारे पकोडे पूर्ण तळून घेत आहे. पहा किती क्रिप्सी दिसत आहेत, जसे दिसतात तसेच टेस्टलाही अप्रतिम असे आहेत. आता मस्त आपले कॉर्न पकोडे झालेले आहेत. पहा किती सुंदर झालेले आहेत, किती क्रिप्सी झालेले आहेत. पहा एकच नंबर दिसत आहेत. आतूनही एकदम मस्त कुरकुरीत फुलले गेलेले आहेत. पहा एकदम भन्नाट चव देणारे आहेत. नक्की पावसाळी सीझनमध्ये ही रेसिपी ट्राय करा. त्याच्यासोबत अशी मिरची घालून मस्त तुम्ही आस्वाद घ्या. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.